Welcome to Rashmi's Rasoi. बोंबलाचं कालवण तर सर्वांनाच आवडतं आणि प्रत्येकजण आपापल्या वेगवेगळ्या पद्धतीने ओल्या बोंबलाचं कालवण बनवत असतं. पण आज मी तुम्हाला आमच्या ऑथेंटिक आगरी कोळी पद्धतीने बिना वाटणाचं आणि बिना फोडणीचं मसाल्यातलंच ओल्या बोंबलाचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण आमच्या आगरी कोळी पद्धतीने अगदी लसणावरचं म्हणजेच मसाल्यातलं बोंबलाचं कालवण बनवणार आहोत. त्यासाठी मी हे सात मोठ्या साईजचे अगदी ताजे फडफडीत असे बोंबील घेतले आहेत. ह्या बोंबलाच्या कालवणासाठी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या सालं काढून घेतले आहेत, चार हिरव्या मिरच्या, दोन टेबलस्पून आपण तेल वापरणार आहोत, मूठभर कोथिंबीर, तीन चमचे आमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, एक चमचा हळद, चार ते पाच कोकमाची टापं आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी हे चांगले ताजे बोंबील आपण साफ करून घेऊया. सर्वात आधी हे बोंबील आपण कापून घेणार आहोत. हे बघा, बोंबील बघूनच तुम्हाला कळेल किती सुंदर अगदी ताजे बोंबील आहेत. म्हणजे आमच्या कोळी भाषेत बोलायचं झालं तर आपण ह्याला मुके बोंबील असं म्हणतो, म्हणजे बर्फ न घातलेले अगदी ताजे फडफडीत हे बोंबील आहेत. साफ कसे करायचे ते मी दाखवते तुम्हाला. सर्वांना तर माहितीच असतं, पण काही नवीन असतात त्यांना माहिती नसते, म्हणून खास त्यांच्यासाठी. हे डोक्याचा भाग आहे ना, मी असा हातानेच काढून घेतला आहे. तुम्ही सुरीनी कापून घेतलात तरी चालेल. आम्हाला सवय आहे म्हणून जास्त करून आम्ही ना तो डोक्याचा भाग असा हातानेच काढून घेतो. हे बाजूचे पंख पण आपण असे हाताने काढून घेऊया. थोडीशी ना मी ही सुरी फिरवून घेते. कधी कधी शेपटीच्या इथे ना हे बघा अशी खवलं असतात, अगदी लहानशी खवलं असली तर असतात. हे बघा, आता हा पोटाचा भाग आहे ना, इथे असा कट मारून घ्यायचे. जेव्हा आपण हे डोकं काढतो ना हाताने तेव्हा पोटातली सर्व घाण निघून जाते, तुम्ही बघू शकता. आता कालवणासाठी एकदम लहान तुकडे कधीच करायचे नाही. हा मोठा बोंबील असून पण मी एका बोंबलाचे हे तीन तुकडे करून घेतले आहेत. अशाच पद्धतीने सर्व बोंबील मी साफ करून घेते. एक एक करून सर्व बोंबील आपण हे कापून स्वच्छ धुवून घेतले आहेत. हे बघा, तुकडा बघूनच बोंबलाचा तुम्हाला कळेल किती ताजे बोंबील होते. आता लगेचच हे कालवण बनवायला सुरुवात करणार आहोत. सर्वात आधी ह्या पातेल्यामध्ये आपण साल काढलेला लसूण घेऊया. सर्वात आधी ह्या लसणाच्या पाकळ्या आपण ह्या पातेल्यात चेचून घेणार आहोत. हे बघा, सर्व लसूण आपण असा चेचून घेतला आहे.
आता हे स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील आपण ह्या पातेल्यात काढून घेऊया. ह्याच्यावर आपण हा घरचा आगरी कोळी मसाला घालणार आहोत. हळद, हिरवी मिरची, मीठ, कोकमाची टापं आणि तेल घेतलं आहे. आता व्यवस्थित हे हातानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही अगदी आमची ना ऑथेंटिक पद्धत आहे, म्हणजे आमच्या आजी पणजीपासून अशाच पद्धतीने हे कालवण बनवलं जातं. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यात ना खूप पाणी घालायचं नाही, हे खूप जास्त बोंबील होते म्हणून जवळपास ग्लासभरच मी पाणी घालते. व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया. फोडणी न देताच हे बोंबलाचं कालवण आमच्याकडे असं बनवलं जातं. आता हे पातेलं आपण गॅसवर ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम ऑन करते आणि हे बोंबलाच्या कालवणाचं पातेलं गॅसवर ठेवते. हाय फ्लेमवर सुरुवातीला एक छानशी याला उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता कालवणाला छान उकळी आली आहे. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवते आणि एक पाच ते सहा मिनिटासाठी हे बोंबलाचं कालवण असंच वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता वाफेवरच हे बोंबलाचं कालवण किती सुंदर असं तयार झालं आहे. बोंबलाच्या कालवणाला ना कधीच अशी पळी वगैरे लावायची नाही जास्त, असंच ना हे नॅपकिन घेऊन पातेलं हलवून घ्यायचं. आता हाय फ्लेमवर एक उकळी काढून घेते ह्या कालवणाला. हे बघा, कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. दोन मिनिटांनी ह्याची वाफ कमी झाली का झाकण काढून घेऊया. एक दोन मिनिटं झाले आहेत, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता, हे बघा वाफ कमी झाल्याबरोबर किती सुंदर रंग असा आपल्या ह्या बोंबलाच्या कालवणाला आला आहे. थोडीशी कोथिंबीर ऍड करते आणि सर्व करण्यासाठी आमच्या आगरी कोळी पद्धतीचं हे बोंबलाचं कालवण तयार आहे.
तयार झालेलं आपलं हे ओल्या बोंबलाचं लसणावरचं किंवा मसाल्यातलं कालवण आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलं असेल ना वाटण वापरलं ना फोडणी दिली आहे, अगदी सिंपल सोप्या पद्धतीने आमच्या आगरी कोळी पद्धतीचं हे बोंबलाचं कालवण आपण तयार केलं आहे. हे बोंबलाचं कालवण तुम्ही चपाती, भाकरी किंवा अगदी गरम गरम भातासोबत खाऊ शकता. जेवढं हे कालवण दिसायला छान दिसतं ना तेवढंच हे कालवण टेस्टला पण अगदी एक नंबर आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या ओल्या बोंबलाच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने नक्की एकदा तरी बिना वाटणाचं किंवा बिना फोडणीचं हे बोंबलाचं कालवण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे बोंबलाचं कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या ओल्या बोंबलाच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.